आज मतदानाचा दिवस आहे आणि तुमच्या गणेशनगर भागातून तुम्ही मतदानावर बहिष्कार टाकलाय. काय नेमकं कारण आहे मतदानावर बहिष्कार टाकला?
मी ॲडव्होकेट नीता जोशी, मी अध्यक्ष आहे गणेश बिल्डर स्कीम नंबर 3 कंडोमिनियम या सोसायटीची. गणेश बिल्डर स्कीम नंबर 3 पासून एकमेव रस्ता जो जातो तो अमोलनगर ते रुबीनगर हा रस्ता जातो. हा रस्ता 2006 साली सार्वजनिक बांधकाम विभागाने महानगरपालिकेची परवानगी घेऊन हा रस्ता बांधलेला आहे. पण जो रस्ता बांधलेला आहे तो फक्त कागदोपत्री झालेला आहे, प्रत्यक्षात तिथं रस्ता नाही. आणि जी जाण्या येण्याची वहिवाट ठेवलेली आहे ती वहिवाट शेजारचा प्लॉट धारक अनेक वेळा त्यांनी इथं चर खणलेली आहे, इथं तारेची कुंपण टाकलेलं आहे. राजकीय दबाव आहे म्हणून हा रस्ता केला जात नाही. आणि ह्या सगळ्या लोकांना जाण्या येण्यासाठी रस्ता नसल्यामुळे यांनी सगळ्यांनी एक होऊन बहिष्कार टाकलेला आहे मतदानावरती.
साधारण किती मतदार आहात तुम्ही आणि हा रस्ता होईल असं अपेक्षित आहे का?
साधारण इथं ह्या तिन्ही सोसायट्यामध्ये मिळून 1500च्या आसपास, 1200 ते 1500च्या आसपास मतदान आहे. आणि प्रशासनाला जाग येईल अशी अपेक्षा करतोय आम्ही. प्रशासनाच्या दारी आम्ही गेलेलो आहोत, आयुक्तांना निवेदन दिलेलं आहे, टाउन प्लॅनिंगवाल्यांना आम्ही भेटलेलो आहोत हा रस्ता करून द्या म्हणून. विद्यमान आमदार जे इथले आहेत, भाजपचे आमदार विद्यमान, ते गेले 3 टर्म इथून निवडून गेलेले आहेत, त्यांनाही हा विषय माहिती आहे. तरीही ना लोकप्रतिनिधींनी दखल घेतलेली आहे ना प्रशासनाने दखल घेतलेली आहे. त्यामुळे आम्हाला हे हत्यार उपसावं लागलं.
साधारणतः आता 2 तास राहिलेला आहे. कोण सांगायला आलं तर काय आपण जाणार?
प्रशासनाने दखल घ्यावी असं वाटतंय. आम्ही पालकमंत्र्यांना भेटलेलो आहोत, पालकमंत्र्यांना आम्ही निवेदन दिलेलं आहे, मुख्यमंत्र्यांना सुद्धा आम्ही निवेदन दिलेलं आहे, पण त्याचाही काही उपयोग आतापर्यंत झालेला नाही. जर पालकमंत्र्यांनी वगैरे शब्द दिला तर कदाचित होईल तसं, पण अजूनपर्यंत तसं काही कॉन्टॅक्ट झालेला नाही.